Good morning. आज केली होती मी दह्यातली सिमला मिर्च, पण त्याआधी सध्या आम्हाला संध्याकाळी कॅरियर मध्ये बसून फिरायला जायला खूप आवडतंय बरं का. आता खूप लोक मला सांगतात की कॅरियर मध्ये बसू नकोस, पण हे कॅरियर छोट्या बाळांना बसवण्यासाठीच बनवलेलं आहे आणि त्यामध्ये बसून बाळाचे पाय फाकडे होत नाही.
बाळाला
हे सगळं मी डॉक्टरांना विचारूनच करते आणि या कॅरियरची लिंक इंस्टाग्रामच्या बायोमध्ये दिलेली आहे, त्यामुळे नक्की जाऊन चेक करा.
आता
तुमच्या सगळ्यांची लाडकी सायली आणि माझी गोड मैत्रीण जुईच्या फरमाईशीवर आणि वाढदिवसानिमित्त मी बनवतीये चॉकलेट बार, ज्याची रेसिपी मी आधी शेअर केलेली आहे, पण परत एकदा सांगते.
ती
मेल्टेड डार्क कंपाऊंड चॉकलेट मध्ये मेल्टेड बटर आणि मिल्कमेड, त्यामध्ये रोस्टेड ड्रायफ्रुट्स घालायचे.
घालून
मी बदाम आणि काजू घेतले होते. हे सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आणि फज सारखं तयार झालं बटर पेपर लावलेला एका प्लेटमध्ये ते सेट करायला ठेवायचं.
की
ते सेट करायला ठेवल्यावर रोस्टेड ड्रायफ्रुट्सनी ते गार्निश करायला विसरू नका.
ते तसं
तसं हे सेट व्हायला साधारण अर्धा तास ते एक तास लागतो, पण मी ओव्हरनाईट ठेवणार होते. आता याचा रिझल्ट मी तुम्हाला उद्या दाखवते. आता वळूया आजच्या रेसिपीकडे. चिन्मयची लुडबुड सहन केल्यानंतर आणि वृंदाला फीड करून झोपवल्यानंतर मी केली रेसिपीला सुरुवात. खूपच सोपी रेसिपी आहे. पॅन मध्ये तेलामध्ये जिरं मोहरी घालून त्यामध्ये कांदा परतून घ्यायचा.
ते
मग उभी चिरलेली सिमला मिर्च त्यामध्ये परतून अर्धी शिजवून घ्यायची. मग चवीनुसार मीठ घालून हे सगळं व्यवस्थित टॉस करून एका बोलमध्ये काढून घ्यायचं. मग त्याच पॅन मध्ये परत तेल, जिरं आणि लसणाची फोडणी द्यायची. मग तुम्ही जेवढं तिखट खाऊ शकता तेवढं लाल तिखट ऍड करून हे सिमला मिरच्या बोलमध्ये ऍड करून त्यामध्ये दही मिक्स करायचं आणि झाली आपली रेसिपी तयार.
सगळं तयार.
किंवा भाताबरोबर ही रेसिपी नक्की ट्राय करा.